आता वळूया इतर बातम्यांकडे. बिबट्याला पकडण्यात यश आलंय. Chandrapur शहरामध्ये शिरला होता बिबट्या. 11 तासानंतर बिबट्याला पकडण्यात यश आलंय. बिबट्याला पकडण्यात यश आलंय. Chandrapur ही घटना आहे. बिबट्याला पकडणं आपण पाहतो आहोत सीसीटीव्हीच्या माध्यमातून. या बिबट्यांवरती नजर ठेवण्यात आली होती, मात्र आता या बिबट्यांना पकडण्यात यश आलंय. 11 तासानंतर बिबट्याला पकडण्यात यश आलंय. या बिबट्यामुळं परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. वन विभागानं सापळा रचत या बिबट्याला जेरबंद केलाय. Chandrapur शहरामध्ये हा बिबट्या शिरला होता. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूया.
Chandrapur च्या बिंबा गेट परिसरामध्ये आज सकाळी बिबट शिरलेला आहे. आपण बघू शकता का हे जे ठिकाण आहे यामध्ये बिबट आहे आतमध्ये आणि वन विभाग त्याला पकडण्यासाठी शर्यतीचा प्रयत्न करत आहे. पोलीस विभाग आहे, वन विभाग आहे, हे सगळं शर्यतीचा प्रयत्न करत आहे. आपण बघू शकता की ही वॉल कंपाऊंड आहे, इथं पूर्ण जाली लावण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने वन विभाग पूर्ण आपली टीम सोबत इथं काम करत आहे. नक्कीच आपण बघितलं की आता हे बिबट्याला जेरबंद करण्यात आलेलं आहे. वन विभागाला इथं यश मिळालेलं आहे. आपण बघू शकता की कशा पद्धतीने वन विभागाने याला जेरबंद केलेला आहे बिबट्याला आणि ते धरून आणत आहे. 8 तास हे कार्यक्रम चाललेला आहे. 8 तासाच्या कार्यक्रमामध्ये हे सगळं वन विभागाला यश आलेलं आहे आणि 8 तासानंतर वन विभागाला बिबट पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.
दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये आमदार किशोर जोरगेवार यांच्याशी बातचीत केली आमचे Chandrapur चे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूया.
Chandrapur च्या भरवस्तीमध्ये आज सकाळपासून बिबट शिरलेला आहे. आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. बघू शकता आपण मागे की कशा पद्धतीने फॉरेस्ट विभाग आहे काम करत आहे, पूर्ण टीम आहे, रेस्क्यू टीम आहे इथं पूर्ण काम करत आहे. आणि सकाळपासून जे Chandrapur चे जे आमदार आहे किशोर जोरगेवार तेही या ठिकाणी उपस्थित आहे. तेही इथं नजर ठेवून आहे की बिबट जेरबंद झाला पाहिजे आणि लोकांना त्याचा धोका झाला नाही पाहिजे. आपल्या सोबत आहे हो, घटना झालेली आहे आणि वन विभागाला तुम्ही काय
सकाळी 5 वाजता या नागरी वस्तीमध्ये बिबट शिरलेला आहे आणि खूप घनदाट वस्ती अशी आहे. बिनबा चौक हा परिसर आहे. तर सकाळपासनं वन विभागाचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने आणि वार्डातील तरुणांच्या सहकार्याने बिबट पकडण्याचा रेस्क्यू या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि मला आता थोड्याच वेळात हा बिबट या ठिकाणी पकडला जाईल आणि चारही बाजूने त्याचं कोम्बिंग करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे हा इतक्या आतमध्ये नागरी वस्तीमध्ये शिरल्यामुळे धोका होण्याचा संभव आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण जातीनं या ठिकाणी प्रशासनाला सूचना देत कोणत्याही प्रकारच्या दुर्घटना होऊ नये याची काळजी घेत या बिबटचंही रेस्क्यू या ठिकाणी सुरू करणार आहोत.
आपण बघितलं का लोकप्रतिनिधी असो किंवा पोलीस प्रशासन असो किंवा वन विभाग असो, सगळे मिळून ते बिबटला पकडण्यासाठी तातडीने काम करत आहे आणि rescue operation सुरू ठेवत आहे. अनवर शेख, जय Maharashtra news, Chandrapur.